असं म्हणतात की कुठलाही आजार येताना हत्तीच्या पावलाने येतो आणि जाताना मुंगीच्या पावलाने जातो. हा हत्तीच्या पावलाने येणारा आजार किंवा हा हत्तीसारखा प्रचंड आजार हा खरं येतो कसा आणि तो मुंगीच्या पावलांनी येतो का हत्तीच्या पावलांनी येतो, तो जाताना कसा जातो, मुंगीच्या पावलांनी का हत्तीच्या पावलांनी, हे पण आज आपण बघणार आहोत. पूर्वी असं म्हटलं जातं की पूर्वीच्या काळी एवढा cancer चा प्रादुर्भाव नव्हता. कदाचित इतक्या इतक्या लवकर किंवा आज जितक्या लवकर त्याचं डिटेक्शन होतं तितक्या लवकर तो ओळखलाही जात नसेल, म्हणूनही आपल्याला असं वाटत असेल की पूर्वीच्या काळी cancer कमी होता आणि आता वाढतोय, असंही शक्यता आहे. पण एकूणात आपल्याकडे cancer चा प्रादुर्भाव, कर्करोगाचा प्रादुर्भाव पुष्कळ होतो ही गोष्ट खरी आहे. त्याच्यावरचे उपाय सुद्धा खूप प्रभावी आणि कमी वेदनादायी असेही निघतायत, हे पण खरं आहे. cancer वर म्हणजे cancer सारख्या इतक्या चिवट आजाराला तितक्या त्याच्याही पेक्षा चिवटपणे आणि समर्थपणे झुंज देऊन त्याच्याशी त्याच्यावर मात करणारी मंडळी सुद्धा आपल्यापैकी खूप जणांना माहिती असतील. त्यांच्या जिद्दीला सलाम. पण मला थोड्या एका वेगळ्या दृष्टिकोनातून आज तुमच्याशी cancer बद्दल बोलायचंय. cancer एकदम होत नाही आणि आपण निसर्गोपचारात म्हणतो त्याप्रमाणे cancer हा आजार आहे का हे पुन्हा कुठल्या तरी एका दुसऱ्या गोष्टीचं अतिशय गंभीर असं आलेलं लक्षण आहे, हे पण आपण थोडंसं विचारात घेतलं पाहिजे. कुठलाही असमतोल हे कुठल्याही लक्षणाचं कारण आहे. असमतोल, असंतुलन हा खरा आजार आहे आणि त्याचं दृश्य स्वरूप आपल्याला कधीतरी सर्दी पडशाच्या रूपात दिसतं, कधी अर्धांगवायूच्या स्वरूपात दिसतं, तर कधी संधिवाताच्या स्वरूपात दिसतं, तर कधी cancer च्या स्वरूपात दिसतं. असा निसर्गोपचाराचा सिद्धांत आहे. मग हा असमतोल होतो कसा आणि तो एकदम इतक्या टोकाच्या आजाराने, इतक्या गंभीर आजारामध्ये आपल्याला दिसतो? तर निसर्गोपचाराचा असा विश्वास आहे आणि असा सिद्धांत आहे की हा एकदम एकदम cancer झाला, कालपर्यंत हा माणूस ठणठणीत होता आणि आता एकदम cancer झाला, असं होत नाही. नेहमीप्रमाणे त्याची सुरुवात ही आपल्या शरीरातल्या इतर ज्या सगळ्या संस्था आहेत त्यांच्यामधल्या कुठल्या तरी बिघाडापासून त्याची सूचना मिळते की हा असमतोल, हे असंतुलन शरीरामध्ये झालेलं आहे. मग कधी पोट बिघडतं, तर कधी वारंवार सर्दी होते, कधी कधी भूक लागत नाही, पचन संस्थेशी, श्वसन संस्थेशी असलेल्या विकारांच्या सूचना शरीर आपल्याला वारंवार देत असतं. पण आपण अशी सहज प्रवृत्ती आहे की अरे मला एकही दिवस कामावर न जाऊन चालणार नाही, माझ्या रोजच्या दिनक्रमात खंड नाही पडला पाहिजे, म्हणून पटकन एखादी गोळी तोंडात टाकणं, एखादं पातळ औषध घेणं किंवा इंजेक्शन घेणं, असं करून आपण पटकन पुन्हा कामाला लागण्याचा विचार करतो. त्या लक्षणं ती तात्पुरती दाबली जातात, मूळ असंतुलनाकडे, मूळ असमतोलाकडे जाण्याची प्रवृत्ती कमी असते. निसर्गोपचार असं सांगतो की याच म्हणजे काय म्हणतात तसं, ह्या रोगाचं बारीक जेव्हा अंकुर असतो तेव्हाच या असंतुलनाला नष्ट करा, पुन्हा एकदा समतोल प्रस्थापित करा. जर का हे असंतुलन शरीरात साठत राहिलं तर ते आपण मागच्या भागात पाहिलं होतं त्याप्रमाणे ते संधिवाताच्या रूपात बाहेर पडू शकतं किंवा इतर कोणत्याही हृदयविकाराच्या रूपाने बाहेर पडू शकतं. त्यामुळे ह्या असंतुलनाच्याच टाळण्याला सगळ्यात जास्त महत्व आहे. आधुनिक जीवनशैली याची जी काही वैशिष्ट्ये आहेत त्यामुळे सुद्धा या रोगाला हातभार लावला जातो. आणि या सतत दगदगीच्या, सतत धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्या स्वतःच्या आरोग्याकडे होणारं थोडंसं दुर्लक्ष, थोडीशी हेळसांड, तात्पुरत्या लक्षणांवर तात्पुरती एक मलमपट्टी करून पुढे जाण्याची प्रवृत्ती, हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. आपण आपलं आरोग्य खूप गृहीत धरतो. आपलं शरीर ही इतकी मजबूत संस्था आहे आणि ती इतकी सहनशील आहे की आपण त्याचा आपल्या शरीराचा आणि आपल्या क्षमतांचा वाटेल तसा वापर केला तरी शरीर पुष्कळदा ते धकवून नेतं आणि वारंवार कधीतरी सूचना देतं की अरे मी दमलोय किंवा आता माझ्यात हे जास्त झालंय किंवा मला हे कमी पडतंय, मला जरा व्यायाम थोडा कमी पडतोय, माझ्यात तेजतत्व थोडं थोडं कमी पडतंय, असं शरीर सूचना देत असतं. पण आपण त्याच्यावर त्या लक्षणांवरती तात्पुरते उपचार, तात्पुरती मलमपट्टी करून आपण त्या शरीराचं म्हणणं ऐकतच नाही. आणि हे सुद्धा एक कारण आहे. मानसिक ताण हा एक ज्वलंत विषय सगळीकडेच झालेला आहे. आणि गंमत म्हणजे आपण पुष्कळदा असं म्हणतो की हा एवढा ताण तर प्रत्येकाला असणारच ना, आपल्या रोजच्या जीवनात ताण तर असणारच, ताण असणार, पण त्याच्या तो कोपअप करण्याची काय यंत्रणा आहे का आपल्याकडे, का त्याच्यासाठी पुन्हा फक्त औषध गोळ्या यांचाच वापर करायचा आहे, किंवा त्याला त्याच्यावरती उपाय म्हणून आणखीन कुठला तरी स्टिम्युलस आपल्या मनाला जोरात द्यायचा आहे, कुठेतरी खूप दंगाधोपा असलेला म्हणजे खूप आवाज असलेला मॉलमध्ये जायचंय, खूप हिंसा किंवा खूप भावनांचा अतिरेक असलेले चित्रपटच आपण बघणार आहोत. म्हणजे आपल्या मानसिक ताणावर उपाय म्हणून आपण ताणरहित जाण्याकडे बघतोय का आणखीन कुठला तरी वेगळा स्टिम्युलस आपल्या मनाला देतोय, याचं पण थोडंसं आत्मपरीक्षण करणं आवश्यक आहे. प्रदूषण तर आपल्याला टाळता येत नाही. प्रदूषणाला तोंड देण्यासाठी आपल्या शरीराला, मनाला, बुद्धीला काही प्रकारे तयार करता येऊ शकतं का, असं पण आपण थोडंसं पाहिलं पाहिजे. प्रदूषण हे सगळेच असतं, म्हणजे हवेत सगळीकडे प्रदूषण आहे, अन्नामध्ये प्रदूषण आहे, पाण्यामध्ये प्रदूषण आहे आणि आपल्या आजूबाजूला असणाऱ्या विचारांमध्ये आणि त्यामुळे आपल्या स्वतःच्या मनात येणाऱ्या विचारांमध्ये सुद्धा प्रदूषण आहे.
हे प्रदूषण हवेचं, अन्नाचं, पाण्याचं, विचारांचं प्रदूषण कसं रोखता येईल आणि त्याच्यासाठी प्रतिरोधक शक्ती आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये कशी आणता येईल याचं पण आपण आपल्या स्वतःसाठी एक यंत्रणा उभी करणं फार गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी निसर्गोपचारामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ह्या करा आणि ह्या टाळा. तर आता तुम्हाला असं वाटेल की मी संधिवातासाठी पण तेच सांगते, मी cancer साठी पण तेच सांगते, मी पोट बिघडलं तरी तेच सांगते. पण मित्रांनो, हे खरंच आहे. शरीरात संतुलन स्थापन करण्याच्या ह्याच एक पद्धती आहेत. त्यामुळे त्या cancer साठीही त्याच आहेत, संधिवात टाळण्यासाठी पण त्याच आहेत आणि सर्दी पडसं बरं होण्यासाठी सुद्धा त्याच पद्धती आहेत. काय करा आधी बघूया का काय टाळा आधी बघूया? आपण काय टाळा आधी बघूया. तर प्लॅस्टिकचा वापर हा कमीत कमी करा. एक वापराचं प्लॅस्टिक शक्यतो आपल्या खरोखरच्या आयुष्यातून हद्दपारच करण्याची अवस्था आहे. त्यामुळे प्लॅस्टिकचा वापर हा कमीत कमी करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर कुठलंही डबा बंद, बाटली बंद, पॅकेट बंद अन्न खाण्याला पूर्ण विरामच द्यायचा आहे. कुठल्याही चकचकीत कागदाच्या कागदामध्ये महिनोन महिने साठवलेलं अन्न किंवा पाणी किंवा पेय आपण पितो तेव्हा आपण आमंत्रण देत असतो विविध आजारांना आणि असंतुलनाला. त्यामुळे डबा बंद, बाटली बंद, पॅक बंद अन्न तयार, रेडी टू कुक, सहा महिने टिकेल इतकं, चार दिवस टिकेल इतकं अन्न खाणं आपण आपल्या आयुष्यातून हद्दपार करण्याची अत्यंत गरज आहे. आणि याला काही सबबी नाहीत. म्हणजे मी ट्रॅव्हल करत होतो किंवा मी हॉस्टेलवर राहते किंवा माझ्या खाण्यापिण्याच्या वेळा विचित्र आहेत, माझं ऑफिस घरापासून लांब आहे, या खूप सुपरफिशियल सबबी आहेत असं मला वाटतं. या सगळ्यावर आपल्याला उपाय काढता येतात. इच्छा तिथे मार्ग. रात्रीचं जागरण हा एक मोठा मुद्दा आहे. सगळे प्राणी मात्र सूर्यास्तानंतर झोपतात, एक सगळ्यात बुद्धिमान माणूस सोडून. त्यामुळे सूर्यास्तानंतर जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर झोपायचं आहे. कारण आपल्या सगळ्यांना हे आता म्हणजे व्हॉट्सअप विद्यापीठात हे फार प्रसिद्ध झालेली गोष्ट आहे की रात्री दहा ते पहाटे दोन या काळात आपलं यकृत म्हणजे आपल्या शरीराची सगळी जबरदस्त यंत्रणा काम करत असते, ती स्वतःला स्वच्छ करत असते, स्वतःचा मेंटेनन्स करत असते. आपण जर त्या वेळात त्यांना विश्रांती दिली नाही आणि स्वतःचा मेंटेनन्स करण्यासाठी मोकळीक दिली नाही तर त्यांचा मेंटेनन्सच कधी होणार नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे की मेंटेनन्स न झालेलं यंत्र किती काळ आणि कसं चालेल. त्यामुळे रात्री झोपणं आणि सकाळी उठणं ही नैसर्गिक प्रेरणा आहे आणि ती तस तसंच आपण वागलं पाहिजे. त्यामुळे रात्रीची जागरणं बंद करून रात्री दहाच्या जितक्या जवळ आपल्याला झोपता येईल तितक्या लवकर तितक्या झोपणं आणि पहाटे चार पाचच्या जितक्या जवळात जवळ आपल्याला उठता येईल तितक्या जवळात जवळ उठणं, असं एक आहे. सतत ताणलेली अवस्था असते आपल्या मनाची, तर याच्याकडे जागरूकपणे आपण स्वतःच्या मनाकडे पाहणं आणि ते टाळणं, सतत ताणाखाली राहणं हे टाळायचं आहे आपल्याला. प्रत्येकाची त्याला कोप करण्याची पद्धत वेगळी वेगळी असेल, पण टाळणं काय आहे तर सतत एखाद्या धनुष्याची दोरी सतत ताणलेली असते तसं आपलं मन बुद्धी ताणलेली आहे का, तर ते टाळायचं आहे. आता आपण बघूया की काय करायचं असं निसर्गोपचार आपल्याला सांगतो. नैसर्गिक जीवनशैली, अर्थातच आपण एक विचार करूया की सकाळी उठल्यापासून आपण किती कृत्रिम रासायनिक कारखान्यात बनलेल्या गोष्टी आपल्या रोजच्या जीवनात वापरतो. अगदी सकाळची आपण दात घासतो ती टूथपेस्ट, तिथपासून आपण गोष्टी कारखान्यात बनलेल्या, कधीतरी केलेल्या आणि कधीतरी वापरलेल्या अशा आपण वापरतो. मग ह्याच्यामध्ये काय काय पर्याय आहेत का, तर नक्कीच आहेत. आपल्याकडे सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे टूथपेस्टसाठी आपल्याला नैसर्गिक पद्धतीने बनवलेली टूथपेस्ट किंवा टूथ पावडर किंवा हे दातून उपलब्ध आहे. आपल्याला असं फार गावठी किंवा रानटी असं वाटतं की ई काडीनी दात, ई पावडरीनी दात, तर हो, म्हणजे पिढ्यानपिढ्या आपले पूर्वज तसेच करत होते आणि तरीही पण त्यांचे दात चांगले होते. विचार करा आणि प्रयत्न करा अंगीकार करण्याचा. शॅम्पूला नैसर्गिक पर्याय उपलब्ध आहे का, साबणाला नैसर्गिक पर्याय उपलब्ध आहे का? आपण अनेक रसायन सौंदर्य प्रसाधनांच्या नावाने आपल्या त्वचेवर थापत असतो, अक्षरशः त्वचेतून आत ढकलत असतो, त्याला काही नैसर्गिक पर्याय आहेत का, तर आहेत. आपण जरा शोध घेतला तर आपल्या हेही लक्षात येईल की हे नैसर्गिक पर्याय वापरणारी सुद्धा खूप मंडळी आहेत. त्यामुळे शॅम्पूला पर्याय आहे, आपली नेहमीची शिकेकाई, मॉइश्चरायझरला पर्याय आहेत, तेल आणि त्याच्यापासून केलेली काही नैसर्गिक उत्पादनं आहेत की जी तुम्ही सगळेजण घरच्या घरी बनवू शकता. अशा प्रकारचे अनेक नैसर्गिक गोष्टी आहेत की ज्या आपण करू शकतो. शिजवण्यासाठी ॲल्युमिनियमचा वापर करण्याच्या ऐवजी कमीत कमी निदान स्टेनलेस स्टीलचा वापर करणं, मातीच्या भांड्यात काही पदार्थ करता येतात ते करणं आणि अर्थातच ती मातीची भांडी चांगल्या प्रकारे स्वच्छ करणं. आणि एक जसं मी सांगितलं की डबाबंद बाटलीबंद अन्न टाळायचंय, तर काय करायचंय, तर ताजं जिवंत अन्न खायचंय. म्हणजेच नेहमीप्रमाणे आपल्या ताज्या भाज्या आणि फळं, कच्चं सॅलड, जास्तीत जास्त सूप हे जास्तीत जास्त आपण सेवन करायचं आहे. तर या गोष्टी केल्या आणि या गोष्टी टाळल्या की cancer सारख्या दुर्धर रोगापर्यंत जाण्याची वेळ आपण टाळू शकतो. cancer बरा होऊ शकतो का, तर अनेक पॅथींचा असा दावा आहे की त्या बरा करू शकतात. निसर्गोपचारामध्ये सुद्धा कर्करोगावर नैसर्गिक जीवन पद्धतीने या या केवळ या आहाराच्या आणि व्यायामाच्या उपचारांनी cancer पासून मुक्तता झालेली सुद्धा पुष्कळ उदाहरणं आहेत. मी सांगते नेहमी, मी जिथे शिकले तिथे केळकर हेल्थ सोल्युशन मध्ये सुद्धा विविध वयोगटांमधली अशी कितीतरी उदाहरणं आहेत. ती लोक फक्त हे नैसर्गिक उपचार अतिशय मनःपूर्वक पार पाडतात आणि केवळ cancer पासून ते एकटे मुक्त होतात असं नाही, त्यांचं अख्खं कुटुंबच एका चांगल्या पॉझिटिव्ह सकारात्मक जीवनशैलीकडे वाटचाल करतं. cancer सारखा दुर्धर आजार आजार शक्यतो कुणाला होऊच नये ही सगळ्यांना शुभेच्छा. जे जे कोणी निरोगी राहू इच्छितात त्या सगळ्यांपर्यंत आपला प्रकृती पॉडकास्ट जरूर पोचवा. या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज मी या मांडलेल्या विचारांमध्ये तुम्हाला काय पटतं आणि काय पटत नाही हे आम्हाला मला जरूर कळवा. तुमच्यापैकी कोणी जर यापैकी काही उपाय केले असेल, म्हणजे समजा शॅम्पूला काहीतरी पर्याय वापरला असेल, साबणाला पर्याय उटणं वापरलं असेल, त्यांचे काय अनुभव आहेत हे सांगा. ही नैसर्गिक जीवनशैली आचरणामध्ये तुम्हाला कुणाला काही अडचणी येत असतील तर त्या सुद्धा आम्हाला कॉमेंटमध्ये कळवा. निरोगी राहा, मस्त राहा, रात्री झोपा, सकाळी उठा, भरपूर व्यायाम करा, मस्त खेळा, आनंदात राहा. धन्यवाद.